तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, उद्या आहे 30 जुलै 2024. तसेच आज मध्यरात्री देखील राज्यातील बहुतांश भागांमध्ये वातावरणातील अचानक मोठा बदल झालेला आहे. काही भागात मुसळधार पाऊस तर काही भागांमधील पाऊस बंद होणार आहे. तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अंदाज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या व व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. तर आपण आज विदर्भापासून सुरुवात करूयात. आपण आज मध्यरात्री विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती, वाशिम, यवतमाळ या भागामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागात आपल्याला पाहायला मिळतोय. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, कारंजा, अकोला, पुसद या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला जळगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मालेगाव, नाशिक, मनमाड, इगतपुरी, वाडा या भागामध्ये आपल्याला भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तसेच आपल्याला मराठवाड्यात जर पाहिलं तर मराठवाड्यामधील पूर्णपणे हा पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळतोय. छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मालेगाव, बीड, लातूर, गेवराई, केज, परंडा, भूम, वाशी, लातूर, उदगीर, औसा, अहमदपूर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. सोलापूर, पंढरपूर, अहमदनगर, वडूज, विटा, कराड, जत या भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमधील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली एकंदरीत संपूर्णच कोकणपट्टीच्या भागामध्ये पावसाची संततधार आपल्याला आजही कायम पाहायला मिळते. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर संपूर्ण राज्यामध्येच पावसाचा जोर हा कमी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, ही होती हवामानाविषयी छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.